या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. राज्यातून पहिल्यांदा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मॅपिंग होणार आहे आणि ही मॅपिंगची प्रक्रिया जून पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश शासनातर्फे देण्यात आलेले आहे. दिलेल्या मुदतीनुसार प्रक्रिया पूर्ण न झाल्यास संबंधित महिन्याचं वेतन शालार्थ प्रणालीद्वारे दिलं जाणार नाही, असा इशाराही यावेळेस देण्यात आलेला आहे. उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता PDF स्वरूपात अपलोड करावी लागणार आहे आणि याची सुविधा शालार्थ प्रणालीवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या प्रणालीचा लाभ घेऊन आपण आपलं काम करावं असं सांगण्यात येत आहे. नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. उही तालुक्यातील सुरगाव शिवारात एकाच कुटुंबातील 5 जणांचा खदानीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू घडलेला आहे. एकाच कुटुंबातील हे मृतदेह असल्यामुळे परिसरात खळबळ उडाली. आत्महत्या आहे की दुर्घटना आहे या प्रकरणाचा तपास उही पोलीस करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उही पोलीस ठाण्याअंतर्गत पाचगाव पोलीस चौकी समोरील भागातील खदानीमध्ये ही घटना घडलेली आहे. काल दुपारी 5 जणांचे मृतदेह इथून बाहेर काढण्यात आले. रोशनी चंद्रकांत चौधरी, मुलगा मोहित चंद्रकांत चौधरी, मुलगी लक्ष्मी चंद्रकांत चौधरी, बहीण रज्जू राऊत आणि इंद्रराज अन्सारी अशी मृतांची नावं आहेत. हे पाचही जण रविवारी या भागात आले होते आणि फिरण्यासाठी ते या भागात आले होते. त्यावेळेसच हे पाचही जण गायब झाले. त्यानंतर ते घरी परतलेच नव्हते. त्यामुळे मृतांच्या कुटुंबियांनी आणि बेपत्ता असल्याची नागपूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार नोंदवली होती. या सगळ्यांचा शोध घेत असताना पोलिसांना इथे जुन्या खदानीमध्ये लोकेशन मिळून आलं आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि खदानीतून 5 मृतदेह बाहेर काढण्यात आले. प्राथमिकदृष्ट्या हे सगळे फिरायला आले होते असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र पाचही जणांचा मृत्यू कसा झाला या सगळ्याचा तपास आता पोलीस करीत आहेत. नाशिक शहरातील वडाळा नाका परिसरामध्ये एका विचित्र अपघाताची घटना घडलेली आहे. सिटीलिंक बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालेला आहे. बसनं उभ्या असलेल्या 3 वाहनांना जोरदार धडक दिली आहे. बस चालवत असताना बस चालकाला फिट आल्यानं त्याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं अशी प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. या बसनं रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका दुचाकीसह 2 चारचाकी वाहनांना धडक दिली. वडाळा नाका परिसरामध्ये साधारण दुपारच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. अपघातानंतर नागरिकांची मोठी गर्दी इथे जमा झाली होती. त्यामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झाली.
या दरम्यान अपघातामध्ये तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालं आणि अतिशय विचित्र तऱ्हेनं हा अपघात झाला. मात्र सुदैवानं यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पोलीस आता या अपघाताबाबत अजून तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आदमपूर एअरबेसवर पोहोचले आणि त्यांनी जवानांची भेट घेतली. आदमपूर एअरबेसवर जवानांची भेट घेऊन त्यांनी चर्चा साधली. वायुदलासोबतच सैनिकांसोबत त्यांनी बातचीत केली. आदमपूर एअरबेसवर जवानांची भेट घेण्यात आली. खरं तर सकाळी पंतप्रधान मोदी हे आदमपूर एअरबेसवर दाखल झाले होते आणि त्यानंतर त्यांनी या सैनिकांसोबत संवाद साधला. यावेळी जवानांनी वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा सुद्धा दिल्या. नाशिकच्या सातपूर परिसरातील ESI हॉस्पिटलच्या मागे रस्त्याच्या कडेला असलेलं एक झाड अचानक जमिनीपासूनच उघडून पडलं आणि हे दुचाकीवर पडलं. दुचाकी चालक युवकाच्या अंगावर पडल्यानं इथे दोन युवक होते. या युवकांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. डोक्याला जबर मार लागल्यानं एक युवक जागीच ठार झाला, तर दुसऱ्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचार सुरू असताना या दुसऱ्या युवकाचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. गौरव भास्कर रिपोर्टे आणि सम्यक भोसले असं मृत युवकांचं नाव असून हे दोघेही मालधक्का रोड देवळाली गाव अशी या मृत तरुणांची नावं आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.